मित्र आणि मैत्रिणींनो, आजचं जग हे फिटनेस फ्री आहे. मात्र या जगाची दुसरी बाजू ही फिटनेस पासून तितकीच दूर देखील आहे. म्हणजेच काहीही होऊ दे, पण त्यांचं खाण्यावरचं प्रेम मात्र कमी होतच नाही. त्यामुळे त्यांच्या शरीरावर अनन्यसाधारण असा इफेक्ट होतो. कारण जास्त वजन असलेल्या लोकांना अनेक प्रकारच्या शारीरिक आणि मानसिक समस्या असतात, जसं की हृदयरोग, हृदयविकाराचा झटका, स्ट्रोक, उच्च दाब, उच्च कोलेस्ट्रॉल, फॅटी लिव्हर, मधुमेह, सांधे आणि हाडांचं दुखणं, श्वास घेण्यात त्रास येणं, नैराश्य, चिंता इत्यादींचा धोका. पण तुम्हाला माहिती आहे का की सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या परिणाम लैंगिक आयुष्यावर सुद्धा करतात. ज्या पुरुषांचं वजन जास्त असतं त्यांना प्रजननामध्ये जी क्षमता असते त्यावर सुद्धा परिणाम होतो, लठ्ठपणाचा परिणाम होतो. आणि ही गोष्ट मला समजावून सांगितली Dr.Umesh Mundada यांनी. उमेश मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक जे 1985 पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या 40 वर्षांपासून आपलं मार्गदर्शन करत आहे. त्यांचं महाराष्ट्रामध्ये पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर, नगर यासारख्या अनेक शहरामध्ये क्लिनिक आहे. तर याची जी मुख्य ब्रांच आहे ती छत्रपती संभाजीनगर येथे आशाकिरण सेक्स क्लिनिक म्हणून प्रसिद्ध आहे. मी डॉक्टरांना याबाबतीत विचारलं तेव्हा त्यांनी मला असं सांगितलं की सायन्स समजावून घेतलं पाहिजे. तर डॉक्टर मुंदडा यांच्या म्हणण्यानुसार ज्या पुरुषांचं वजन जास्त असतं त्या पुरुषांना मुलं होण्यास देखील अडचणी येतात. आपण म्हणतो की स्त्रीचं वजन जे असतं, तिच्या गोष्टी असतात त्या प्रजननासाठी अडथळा असतात, मात्र पुरुषाचं वजन सुद्धा यासाठी कारणीभूत असू शकतं. हा दुसरा मुद्दा देखील नाकारता येणार नाही. शिवाय जे पुरुष लठ्ठ असतात त्यांची मुलं देखील कमी वजनाची असू शकतात. आणि हे एका विद्यापीठाच्या संशोधनातून पुढे देखील आलेलं आहे, ज्या विद्यापीठाचं नाव आहे साओ पाओलो. या विद्यापीठाच्या अंतर्गत रेबेराओ प्रोटो मेडिकल स्कूलमधील संशोधकांना एका अभ्यासात असं आढळून आलं की लठ्ठपणा पुरुषांची शुक्राणूची जी रचना असते, गुंतवणूकता असते, DNAवर देखील परिणाम करू शकतो. या संशोधनासाठी सुमारे 89 पालक आणि त्यांच्या नवजात बालकांचे वजन तपासले असता असं आढळून आलं की पुरुषांच्या कमरेचा आकार आणि त्यांचा BMI जितका जास्त असेल तितका त्यांच्या बाळाच्या डोक्याचा घेर हा कमी असेल. संशोधकांनी सांगितलं की गर्भाशयाच्या वाढीचा आणि आईच्या आरोग्याचा संबंध यावर बरेच संशोधन झाले आहेत, परंतु आमच्या संशोधनातून असं दिसून आलं आहे की गर्भाशयाचे आणि वडिलांचे आरोग्य देखील बाळाच्या आरोग्यावर परिणामकारक ठरते. गर्भधारणेदरम्यान आणि प्रसूतीनंतर बाळाच्या वाढीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान देते. आमचा अभ्यास ब्राझिलियन कुटुंबामध्ये पहिल्यांदा आजमावण्यात आला, ज्यामध्ये असं दिसून आलं की वडिलांचा BMI जितका जास्त असेल तितका बाळाचा जन्माचं जे वजन असतं ते कमी असतं, जे नवजात बाळाच्या आरोग्यात आणि वाढीत वडिलांचं महत्त्व सांगते. जे कमी वजनाच्या बाळांना जन्मतः टाईप 2 मधुमेह, कर्करोग आणि हृदयरोग यासारखे धोके सुद्धा असतात. त्यामुळे Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये जेवढेही पेशंट आपल्या लैंगिक समस्या घेऊन येतात तेवढ्या पेशंटला डॉक्टर आधी फिटनेसबद्दल माहिती देतात आणि त्यांचं वजन जास्त आहे यावर स्वतः डॉक्टर विशेष मेहनत देखील घेतात. हीच तर Dr.Umesh Mundada यांची खासियत आहे. आता वजन का वाढतं आणि वाढलेलं वजन लवकर कंट्रोलमध्ये का येत नाही? तर खराब आहार, बैठी जीवनशैली किंवा धूम्रपान यामुळे वडिलांकडून मुलांकडे जाणाऱ्या जनुकांमध्ये बदल होऊ शकतात. जास्त वजन असलेल्या वडिलांच्या पोटी जन्माला आलेलं जे बाळ असतं ते गर्भाशयातच वाढीशी संबंधित समस्या त्याला येत असतात. त्यामुळे त्यांची योग्य वाढ होऊ शकत नाही आणि त्यांचं वजन देखील कमी राहतं. तर पुरुषांचं वाढलेलं वजन कंट्रोलमध्ये येत नसेल तर याला बरेच क्लिनिकल प्रॉब्लेम असू शकतात. मात्र निरोगी संतुलित आहार खाणे आणि नियमितपणे व्यायाम करणे या दोन उत्तम गोष्टी आहेत ज्या तुम्ही तुमचं संपूर्ण आरोग्य आणि प्रजनन क्षमता सुधारण्यासाठी करू शकता. दोन्ही सवयी निरोगी वजनात योगदान देतात, ज्यामुळे तुमची गर्भधारणा आणि निरोगी बाळाची शक्यता देखील वाढते. किंबहुना गर्भधारणेचे नियोजन करणाऱ्या महिलांनी आणि पुरुषांनी त्यांच्या आहारात फोलेट आणि आयोडीन मायक्रोन्यूट्रिएंट्सची पूर्तता केली पाहिजे, जी स्पायना बिफिडा आणि क्लेफ्ट पालेट सारख्या जन्मदोषांचा धोका कमी करतात. कारण जे तुम्ही जास्त वजन किंवा कमी वजन असलेले पुरुष किंवा स्त्री असाल तर गर्भधारणेसाठी जास्त वेळ लागू शकतो. डॉक्टर मुंदडा सांगतात, जास्त वजनामुळे वडिलांच्या शुक्राणूची रचना आणि गुणवत्ता प्रभावी होऊ शकते आणि मुलांच्या DNAवरही त्याचा परिणाम होऊ शकतो. आमच्या निष्कर्षानुसार असं दिसून आलं आहे की ज्याप्रमाणे आईसाठी आहाराचा सल्ला देणं आवश्यक असतं, त्याचप्रमाणे गर्भधारणेपूर्वी वडिलांची जीवनशैली बदल देखील तितकेच महत्त्व असतात. म्हणूनच तुम्हीही तुमचं वजन जास्त असेल, तुम्हालाही गर्भधारणेसाठी अडचणी येत असतील तर Sexologist Dr.Umesh Mundada यांना एकदा प्रत्यक्ष भेट द्या आणि तुमची जीवनशैली समजून घ्या. मला खात्री आहे डॉक्टर मुंदडा हेच तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असणार आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीबरोबर. सर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.